मुलगी डॉक्टर झाली, बापाने केला तिचा सन्मान व सत्कार. बेल्हे येथील उद्योजक दिलीप शेठ मुलमुले यांचे बेल्हा जेजुरी हायवे ढगीमळा या ठिकाणी शुभम कलेक्शन अँड फर्निचरचा मॉल आहे. या व्यवसायाचा द्वितीय वर्धापन दिन आपली कन्या डॉक्टर सारिका मुलमुले घोडे हिला BAMSपर्यंत शिक्षण दिलं व विवाह करून दिल्यानंतर घोडे परिवाराने तिला MDचं पुढचं शिक्षण देऊन ती MD पूर्ण झाली. त्याबद्दल आपल्या मुलीचा अभिमान बापाला वाटला व तिचा सत्कार समारंभ त्यांनी ठेवला. बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावकर व उपसरपंच राजू शेठ पिंगट यांच्या हस्ते डॉक्टर सारिकाला सन्मानित करून एक आदर्श समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न मुलमुले परिवाराच्या वतीने करण्यात आला. आपल्या शुभम कलेक्शन अँड फर्निचरचा द्वितीय वर्धापना दिनानिमित्त श्री सत्यनारायणाची महापूजाही त्यांनी संपन्न केली. चिरंजीव शुभम, सुनबाई काजल यांची कन्या अयोध्या हिचा पहिला वाढदिवसही मोठ्या थाटात व उत्साहात त्यावेळी केक कापून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला नातेवाईकांसह मित्रमंडळीही मोठ्या प्रमाणात आल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. शाहीर ठकसेन शिंदे यांनी आपल्या पूर्ण संचात जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू केला. देवीची गीतं, खंडोबाची गाणी, गवळणी अशा अनेक प्रकारची गाणी म्हणून तब्बल 3 ते 4 तास प्रेक्षकांना अगदी खिळवून ठेवलं व त्यांचं मनोरंजनही केलं. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत सौ हरण व दिलीप शेठ मुलमुले करत होते, तर सौ काजल व शुभम हे सत्यनारायण महापूजा, जागरण असे धार्मिक विधी करण्यामध्ये मग्न असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी मुलमुले परिवारांनी ठेवलेल्या अन्नप्रसाद स्नेहभोजनाचा लाभ घेऊन कार्यक्रमाचा काहींनी आनंद घेतला, तर काही लोक मार्गस्थही झाले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
ओवळू आरती माता जगदंबा, ओवळू आरती माता रेणुकाई.
वाग्या झाला हाती घोळकोट मानिला. खाली करंजात हसत खेळत वाग्या भक्त द्वारी आला.
देवाचा पवार केला, देवाचा पवार केला.
पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण
देवाचा सत्व
पाऊन पैसा वाग्या हसले की
देवाचा
भक्तावर दया करीला शबर दया ऐसा वाघोबा.